म्हसळ्यात ऑपरेशन टायगर यशस्वी. म्हसळा नगरपंचायतीवर भगवा फडकला. भरत गोगावलेंचा सुनील तटकरेंना धक्का. राष्ट्रवादीच्या नगरसेवकांचा शिंदे सेनेत प्रवेश. गोगावले यांच्या खेळीनं तटकरेंना धोबी पछाड. ठाकरे सेनेचा नगरसेवकही शिंदे गटात दाखल. काँग्रेसच्या नगरसेवकाचाही शिंदे सेनेत प्रवेश. रायगड जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच आदिती तटकरे यांच्या श्रीवर्धन मतदारसंघात शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला जबरदस्त धक्का दिलाय. म्हसळा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे 7, काँग्रेस व ठाकरे गट यांचा प्रत्येकी 1 अशा 9 नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. अतिशय गुप्तपणे हे ऑपरेशन टायगर राबवण्यात आलं. मुंबईत यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये अतिशय साध्या वातावरणात हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उद्योगमंत्री उदय सामंत आणि रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले उपस्थित होते. गेली 4 वर्ष म्हसळा नगरपंचायतीवर राष्ट्रवादी काँग्रेसची निर्विवाद सत्ता होती. आता मात्र तिथं भगवा फडकलाय. पण हे घडलं कसं असाच प्रश्न सगळ्या राजकीय धुरणांना पडलाय. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुस्लिम समाजाच्या जमातीच्या निवडणुकीत झालेलं राजकारण याला कारणीभूत असल्याचं सांगितलं जातं. कारण काहीही असो, या घडामोडींमुळे श्रीवर्धन मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसला हा जबर धक्का मानला जात आहे. पक्षांतर होईपर्यंत याची भनक कुणालाच लागली नाही. मात्र याची माहिती मिळताच महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे या तातडीनं म्हसळ्यात दाखल झाल्या. रात्री उशिरापर्यंत त्यांची कार्यकर्त्यांबरोबर चर्चा सुरू होती. शिवसेनेत गेलेल्यांना माघारी बोलावण्याचे प्रयत्न सुरू होते. वेळ पडली तर त्यांच्यावर पक्षांतर बंदी कायद्यानुसार कारवाई करता येईल का याचीही चाचपणी सुरू आहे. श्रीवर्धन मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. याच मतदारसंघातून स्वतः सुनील तटकरे आणि त्यानंतर आदिती तटकरे निवडून येत आहेत.